Good afternoon, all of you. Sit down.
Good
तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या इकडं. आज आपण कार्यानुभव या विषयामध्ये आपण एक छोटंसं कार्यानुभवाचा एक प्रकार करायचा आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला कागद देतो. तर विद्यार्थी मित्रो, आज आपण कागदापासून कागदी नाव ही तयार करायची आहे. सर्वांना कागद मिळालेला आहे.
भास्कर.
अशा चौकोनी प्रकारचा तो कागद आहे.
नाही सर, त्यांचं त्यांचं द्यायचं आहे.
जसं मी करतोय त्याच पद्धतीने तुम्हाला
त्यांचं त्यांचं त्यासनी द्यायचं आहे. त्यासनी द्यायचं आहे ते.
करायचं आहे कागदापासून.
कपिलला ते ज्यांचं ज्यांचं आहे की नाही त्यासनी द्यायचं आहे.
सर्वप्रथम या चौकोनी कागदाचे समान दोन भाग करा असे.
ते सुगंधा मॅडमने अलका मॅडम आलेला ना, त्या ह्याच्यात ठेवलेलं त्यासनी त्यांचं द्यायचं त्यासनी.
सर्वांनी समान दोन भाग करा. बघा, अशा पद्धतीने याचे समान दोन भाग होतात.
ह्यातच अडक ठेवायचं आणि माझ्या तिथे अडकायचं.
सर्वांनी केले?
तोपर्यंत येता येते.
ओके. त्यानंतर परत परत या
दोन सट येतात.
हे रोज रोज खाणे करायचं नाही.
भागाचे दोन समान भाग करा. सर्वांनी इकडे लक्ष द्या.
हे घालायचं माझ्या इथे मोडायचं नाही, इथं अडकायचं आणि
हम्म.
हे बघा, असे भाग झालेले आहेत.
करताना.
जरा उघडून एकदा बघा, चार भाग झाले तयार झाले. दिसते सर्वांना?
बरोबर.
बरोबर. आता परत करा. आता हे जे चार भाग झाले आहेत, आता यातील एक भाग बघा, इथं चार चार असे आपल्याला वेगवेगळे भाग तयार झाले दिसतील. बघा, दिसतं तर तुम्हाला? बरोबर. आता यातील फक्त एक भाग आहे असा वाला, तो अर्धा दुमडायचा आहे असा समांतर याच्याशी. सगळ्यांना दिसते? बरोबर. आता हे उरलेले जे तीन भाग आहेत ते याच्या अपोजिट साईडला दुमडायचे आहेत, असे याच्या अपोजिट साईडला दुमडायचे. हे बघा, असा एक त्रिकोण तयार होईल. सर्वांना दिसतोय का? बरोबर. आता या त्रिकोणावर आता इथं मध्ये बघायचं, टोपीसारखं झालेलं आहे बघा. बघा, अशी टोपी दिसते का? आता हे काय करायचं, या टोपीला असं मधून बरोबर असं दुमडायचं आहे आणि याला फोल्ड करून असा एक चौकोन तयार करायचा आहे.
सर्वांनी केला? ओके. आता जादू बघा. आता इकडचा जो हा भाग आहे तो असा उघडायचा आहे आणि इकडचे जे तीन भाग आहेत ते बघा, हे असं उघडायचं दोन्ही. हे बघा, अशी राजाची टोपी टाईप झालेली आहे. आणि जेव्हा आपण त्याला पूर्ण उघडतो, हे बघा काय तयार झाली इथं, नाव झाले आहे. बघू, तुम्ही पण केलेलं आहे ना? दाखवा बघा. सिमरन मॅडमने पण छान केलेलं आहे. मॅडम, तुम्ही केलं? इकडे समोर या.
कागद.
आता तुम्हाला दाखवतो. आता हा आयताकार भाग घ्यायचा नाही आहे, चौकोन भाग घ्यायचा आहे आपल्याला. आता हे छोटा कागद आहे तरी आपण काय करायचं, आता बघा, हा चौकोन घेतलेला आहे, दाखवूया. हे बघा, चौकोन घेतलेला आहे मॅडम, याच्यात दोन समान भाग करा, बरोबर. अजून त्याचे परत दोन समान भाग करा, बरोबर. आता एक भाग, हा बरोबर, एक भाग बरोबर. आता एक टोपी तयार होईल, बरोबर. ओके, दाखवा सगळ्यांना दाखवा. हे बघा झालेलं आहे नाव. Okay, thank you. तर आज आपण कार्यानुभव या विषयामध्ये कागदी नाव कशी करायची हे आज आपण शिकलेलो आहे. Thank you.